हो, हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बंगोल झाले आणि चाललो तिकडं, कारण की आज त्यांना माणसं आहेत ना आपली दोघं जण, रमेश आणि रमेश, तर त्यांना हेल्प पाहिजे. ते होतं म्हणजे तर जिना टोकाचा आहे ना, तर है ना मदत पाहिजे दोघांच्यात. पप्पा गेले कधीच. मी उठलो, आंघोळ केली, चाय वगैरे पिलं आणि तिकडंच चाललो आता. बघू त्यांना काय मदत पाहिजे, तर तिकडंच चाललो. भाई पाऊस पडतोय आणि आम्ही इथे मध्ये थांबले. पप्पा मस्त खुर्चीवर बसले आणि भाई बिली छाती धरले बसले. पप्पा मस्त शॉर्ट्स बघतात. तर काहीच मग इकडे आलतो, तुम्हाला दाखवला आणि पाऊस पडत हवा. हे ठोकलं म्हणजे ते किती मला यांच्या लेवलला आणलं, खाली होता ना यांच्या लेवलला आणले दोन. आणि जिन्याचं काम करायचं आहे, 2-3 दिवस जातील जिना बनवायला. थोडाच झाले सध्या आता. आणि ते जिन्याने जेवायला टाईम झाले. आपण बघतो ब्लॉग बघून असतो, मी ब्लॉग बघून असतो. <laughs> चला पण जेवायला. तर चाललो आता आम्ही पण घरी जेवायला. 1 वाजला, जेवून यावं डबल मग 2 एक वाजता, कारण की जेवल्या अर्धा पाऊण तास आराम करायचा, मग यायचा. तर चला चाललो मी पण जेवायला. मगाशी आलो घराने, जेवलो पिवलो आणि आता मामा आणि आई आले. बाई फिरायची चर्चा चालू आहे, फिरायची तिकडे लढाई चालू आहे.
वातावरण.
सगळे आता आल्या
कॉफी.
काही ना पाऊस पडतो. तो काही मगाशी मामा चालती आणि आता मामी आले. मामी बरी आहेस?
हो, बरे.
चल चल अमोल सेठ. सगळी चालल्या शाताव शेत लावा झाल्या बाई सगळी. आता आम्ही इकडं बघा गाईज, आता घरावर चाललो. मामाचा म्हणजे शबुराचा आणि मामीचा आता मग म्हणजे आली पण नव्हती घरात, आम्ही निघलेलो इकडंच. आई आई बोलते बघायला असून इकडं चाललेलो चौसर. मग मामीसा आली तर चालल्या तिकडंच. चला थोडंसं असं फिरवायला पाहिजे. काय? घर थोडा फिरवा, मला डायरेक्शन लावतो फिरवायचा.
त्यांनी पहिले केलता, नंतर वास्तूचे यांना दिला त्यांनी.
तो काहीच बघला सगळे. आता थोडंसं ओपिनियन फेकून मारलं ते पी बघलं. अरे कसं आहे
बर्रा.
क बर्रा? अरे परशी आहे चिखलान.
गपरे.
आता आहे तू चिखलान परत मग कॉन्टॅक्ट निघल.
भेंडे लिहून ना ये.
हो, आता तुला काय वाटलं हलेन नेशिलो नेशिलो तू.
चल चल पुरं चल. आम्ही ना तुमच्यासारखी आदोरी.
हो, आमची तर लय भाज्या कोण येत?
कोण?
कोण?
भाज्या गावा नेल्या आम्ही.
दाखवू का ब्लॉग जुना?
दाखव ना.
हिरोईन म्हणता आई असती आहे बघ. काही मगाशी मामासा गेली आणि बराच टाइम झाला. आता बसल्या जेवायला. तर जेवायला आपल्याकडे आज काय माहिती आहे का भाई? तर इथून स्टार्ट करू. मम्मी सांगेल मग कसली भाजी. हे डेखा डेखा दिसतात.
देवांची.
देवांशी.
पावभाजीची भाजी.
पावभाजी भाजी.
मेथीची.
ओके. नाही ना खोबऱ्या चटणी.
खोबऱ्याची चटणी. तो पण माहिती तुला.
पापड, मिरची बघा भाई. ओ my God, मिरची बघा, मिरची आणि भाकर. देवांची भाजी, पावभाजीची भाजी, कसली बोलली?
मेथीची.
मेथीची आणि खोबऱ्याची चटणी. बाई जेवायला आहे, जेवता आता आज भूक लागले, तुम्ही पण जेवून घ्या. तर भाई आता ते जेवायला बसलो, थोडा उठल्यावर काय माहिती आहे का, श्रावण चालू आहे आणि हो रावण जागले. <laughs> रावण
ताट दाखव रावणाला.
मटणाला मच्छा खाता जरा. देव देव भक्ती कर जरा, जरा देव भक्ती कर.
चिकनची भाजी.
काही देव भक्ती नावाची गोष्ट आहे ते पण कर.
चिकनची भाजी आहे.
चिकनची भाजी आहे का? देव भक्ती कर जरा, करायची अशी गावा.
आज श्रावण महिना कडक.
चांगली बायको भेटल.
नको.
का भेटलेली अशी तर बशी म्हणजे भेटलेली एक बाई. गवले गवले कॅच विथ रेड हँड. याच्यासाठी मी जेवण सोडून उठल्या.
कडक श्रावण.
शी, ही इज्जत घालवली इथे.
बापाला कांदा दिला.
तुझी इज्जत घालवली.
बाबा दे कांदा काय करतो?
ते लिंबू दे.
नाही, तुझं नाव काय?
अरे जा रे, जेवू दे सुकन.
ठीक आहे, जेवायला विचारता हो प्रश्न. सो काहीच मग अशी जेवलो आणि आता बसलो. टाईम झाला बरा म्हणजे बसलो आणि कंटाळले बाई, झोप पण आले. तर बघू उद्या पण तर तिकडं दिण्याचंच काम चालू असेल, दुसरं काही. उद्या कुठं चाललं आपण?
नक्की ना.
नक्की चाललं जायचं कुठं?
जायचं आहे सामान आणायला.
सामान आणलं, राशन. तर बघू आता उद्याचा काही प्लॅन तर नाही. आज पण घरात होतो, आता उद्याचा प्लॅन बघू, काही नाही. तर सध्या आता जेवलं आणि कौशिक असं आरामशी बसल्या आणि काही ना तर झोपता. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.